नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीनं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि उद्या दिनांक 1/7/2025 रोजी श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये तुकोबारायांनी प्रवेश केल्यानंतर त्यांचा पहिला मुक्काम हा अकलूज या ठिकाणी असतो, तर दुसरा मुक्काम हा बोरगाव या गावामध्ये असतो. बोरगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं तुकोबारायांच्या स्वागतासाठी स्वागत कमान उभारलेले आहे. याच ठिकाणी तुकोबारायांचं स्वागत हे बोरगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं केलं जातं. बोरगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं स्वागत केल्यानंतर पालखी पालखी तळाच्या दिशेने जात असते. हा जो रोड आपण पाहतोय, याच रोडवरून पालखी बोरगावच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. या स्वागत कमानीमधून आपण पालखी तळाच्या दिशेने जात आहोत. अगदी काही अंतरावरच संत तुकाराम महाराज पालखी तळ बोरगाव हा पालखी तळ या ठिकाणी असणार आहे, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. पालखी तळाच्या जवळच आपण पोचतोय. संत तुकाराम महाराज यांच्या स्वागतासाठी जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं एक स्वागत कमान या ठिकाणी उभारलेली दिसून येते आणि याच कमानीमधून तुकोबारायांची पालखी ही पालखी तळामध्ये प्रवेश करणार आहे. संपूर्ण पालखी तळ हे आम्ही आपणास दाखवणार आहोत. आपण आता या स्वागत कमानीमधून आतमध्ये प्रवेश करतोय.
आपण पाहू शकतोय, कितीही मोठा पाऊस आला तर कोणत्याही प्रकारची अडचण या वारकऱ्यांना येणार नाही किंवा पालखीबरोबर आलेले जे भाविक भक्त आहेत त्यांना येणार नाही, याची जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं अतिदक्षतेने काळजी घेतलेली आपण पाहतोय. हा संत तुकाराम महाराज पालखी तळावरील वॉटरप्रूफ मंडप आहे. कितीही मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर या ठिकाणी आतमध्ये पावसाचं पाणी प्रवेश करणार नाही याची दक्षता जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. वॉटरप्रूफ मंडपाच्या बाहेरच ही स्वागत कमान लावले दिसून येते आणि याच स्वागत कमानीमधून भाविक भक्त तुकोबारायांच्या दर्शनासाठी या मंडपामध्ये प्रवेश करणार आहेत. आपणही आता या वॉटरप्रूफ मंडपामध्ये प्रवेश केलेला आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास दिसून येत आहे की या पालखी तळाचे काम अगदी युद्ध पातळीवरती सुरू आहे. 2 तारखेला पालखी बोरगाव मुक्कामी येणार आहे. त्या अगोदर ही जी काही कामे राहिलेली आहेत ती सर्व कामे पूर्ण करायची आहेत. त्यासाठी रात्रंदिवस या पालखी तळाचं काम चालू आहे. प्रशस्त अशा स्वरूपाचं पालखी तळ हे जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं बोरगाव येथे उभारलेलं दिसून येत आहे. वॉटरप्रूफ मंडप आहे. पाहू शकतोय, ही जी कमान या ठिकाणी उभारलेली आहे ही कमान या श्रीपूर बोरगाव रोडवरून जे नागरिक ये जा करत आहेत या नागरिकांचे लक्ष वेधून घेण्याचं काम करते. अगदी रोडलगतच हे पालखी तळ असल्यामुळे ही कमान सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. आणखीनही पालखी तळाची कामे चालूच आहेत. आपत्ती व्यवस्थापन कक्ष उभारलेला दिसून येत आहे. अचानक येणारी जी आपत्ती आहे ती आपत्ती निवारण्याचं काम या आपत्ती व्यवस्थापन कक्षामधून केलं जाणार आहे. पालखी तळाचं आणखीनही काम सुरूच आहे हे आपण या ठिकाणी पाहतोय.
अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचं पालखी तळ हे बोरगाव या ठिकाणी उभारलेलं आहे. दोन ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं उभारलेले आहेत. एका वॉटरप्रूफ मंडपामध्ये संत तुकाराम महाराज यांची पालखी विसाव्याला असते, जी बोरगाव आणि बोरगाव परिसरामधून लाखोच्या संख्येनं भाविक भक्त तुकोबारायांच्या दर्शनासाठी येतात, त्यांच्यासाठी तो मार्ग रिकामा करून दिलेला असतो. आणि हा जो दुसरा वॉटरप्रूफ मंडप आहे या ठिकाणी लाखो वारकरी आणि पालखीबरोबर आलेले भाविक भक्त या वॉटरप्रूफ मंडपामध्ये विसावा करणार आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात असणारा हा वॉटरप्रूफ मंडप लाखोच्या संख्येनं वारकरी या वॉटरप्रूफ मंडपामध्ये विसावा करतील एवढी जागा या ठिकाणी तयार केलेली दिसून येते.